नमस्कार मैत्रिणींनो, मराठी गृहिणी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाची अशी रेसिपी बनवणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपण बनवणार आहोत four in one breakfast instant readymix. हे रेडीमिक्स तुमच्या सर्व नाश्त्याचे टेन्शन दूर करेल आणि तुम्ही यापासून दहापेक्षा जास्त हेल्दी नाश्ते दोन मिनिटात बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण चालू करूया four in one instant breakfast readymix बनवायला. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. जाड रवा अडीच वाटी, मोहरी एक चमचा, जिरे एक चमचा, चणा डाळ एक चमचा, उडीद डाळ एक चमचा, हिरवी मिरची एक, अद्रक एक चमचा, काजू सात, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ आणि तेल. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये दोन चमच तेल टाकायचं आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये एक चमच मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये एक चमच जिरे टाकायचे आहेत. आता मी याच्यामध्ये एक चमच चणा डाळ आणि एक चमच उडीद डाळ टाकत आहे. डाळ आपल्याला लालसर करायची आहे. डाळ जरा लालसर झाली की त्याच्यामध्ये आपल्याला काजूचे तुकडे टाकायचे आहेत. काजू जरासे लालसर झाले की त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कापून टाकायची आहे, एक चमच अद्रकचा किस टाकायचा आहे आणि दहा ते बारा कढीपत्ता टाकायचे आहेत. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि आवडत असल्यास कोथिंबीर टाकायची आहे. मी यामध्ये कोथिंबीर टाकत आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. सर्व व्यवस्थित भाजून झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये अडीच वाटी जाड रवा टाकायचा आहे. रवा टाकल्याच्या नंतर सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आपल्याला जास्त लालसर असा भाजून नाही घ्यायचा आहे, हलका असा भाजून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चम्मच मीठ टाकायचे आहे, जेणेकरून आपण जेव्हाही ह्या रेडीमिक्सने एखादा पदार्थ बनवू तेव्हा आपल्याला एक्स्ट्रा त्याच्यामध्ये मीठ टाकायची गरज नाही आहे. हे सर्व मिश्रण थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. हे मिश्रण तुम्ही एक महिना हवाबंद डब्यामध्ये ठेवून वापरू शकता. फ्रीजमध्येही तुम्ही हे बनवून ठेवू शकता. त्याच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही याच्यापासून वेगवेगळे ब्रेकफास्ट बनवू शकता. अशा प्रकारे आपला ब्रेकफास्ट रेडी मिक्स तयार आहे. आता यापासून आपण पहिली रेसिपी करणार आहोत इन्स्टंट रवा इडली. याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इन्स्टंट रेडीमिक्स अर्धी वाटी, दही अर्धी वाटी, इनो अर्धा छोटा चमचा आणि पाणी.
सर्वात अगोदर एका बाउलमध्ये आपण इन्स्टंट रेडिमिक्स अर्धा कप केला आहे आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा कप दही टाकणार आहोत. दही घरचेच घ्यायचे आहे. आंबट दही असेल तर पदार्थ चांगला बनत नाही, आंबट बनतो. थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर दहा मिनिटं हे झाकून ठेवूया. दहा मिनिटानंतर एकदा व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते आणि बॅटर व्यवस्थित इडलीसाठी जसं असतं तसं बनवून घेऊया. आता याच्यामध्ये मी अर्धा छोटा चमचा इनो टाकत आहे. इनो टाकल्याच्या नंतर आपल्याला एकाच दिशेने चमच्याने असे हलवून घ्यायचे आहे आणि लगेच इडली पात्रामध्ये इडल्या बनवायला घ्यायच्या आहेत. मी एका बाजूला इडलीच्या भांड्यामध्ये पाणी टाकून गरम करायला ठेवले आहे आणि इडली पात्राला तेल लावून घेतलेले आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन दोन चमचे बॅटर असे टाकायचे आहे. इडलीच्या भांड्यातील पाणी गरम झालं आहे. आता आपण हे त्याच्यावरती ठेवूया. अशा प्रकारे आपण दहा ते बारा मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्या इन्स्टंट इडली तयार झाल्या आहेत. आता आपण दुसरी रेसिपी पाहूया, इन्स्टंट रवा उपमा. त्याच्यासाठी साहित्य: इन्स्टंट रेडिमिक्स अर्धी वाटी, पाणी एक वाटी, कांदा आणि वाटाणे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. मी इथे वाटाणे घेतलेले आहेत. कढईमध्ये एक कप पाणी टाकायचे आहे. आपल्याला जितका उपमा करायचा आहे त्याच्या डबल पाणी घ्यायचे आहे. मी एक कप पाणी घेत आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच बारीक कापलेला कांदा आणि हिरवे वाटाणे टाकायचे आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार भाज्या घेऊ शकता. तीन मिनटं झाकून ठेवलेले आहे. वाटाणे शिजले की त्याच्यामध्ये आपल्याला इन्स्टंट रेडी मिक्स टाकायचे आहे. अर्धा कप टाकलेले आहे मी. व्यवस्थित हलवून घ्या, मिक्स करा आणि मग स्लो गॅसवरती पाच मिनटं झाकून ठेवा. पाच मिनिटानंतर आपला रवा उपमा तयार आहे. मुलांच्या टिफिनसाठी जर तुम्ही हा रवा उपमा देत असाल तर त्यांच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये भाज्या टाकाव्या.
आता आपण तिसरी रेसिपी करणार आहोत, इन्स्टंट रवा अप्पे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: इन्स्टंट रेडिमिक्स अर्धी वाटी, दही अर्धी वाटी, इनो अर्धा छोटा चमचा, गाजर, कांदा, तेल आणि पाणी. एका बाउलमध्ये अर्धा कप इन्स्टंट रेडिमिक्स घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा कप दही टाकायचे आहे. एक चम्मच गाजर टाकायचा आहे, बारीक कापून टाकायचा आहे. बारीक कापलेला कांदा एक चम्मच टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता. दोन ते तीन चम्मच पाणी टाकायचे आहे आणि बॅटर व्यवस्थित बनवून घ्यायचे आहे. पाच मिनिटे झाकून ठेवूया. पाच मिनिटानंतर पहा, रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे ते घट्ट झाले. त्याच्यामध्ये आपण अजून दोन ते तीन चमच पाणी टाकून बॅटर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये अर्धा छोटा चमच इनो टाकायचा आहे. इनो टाकल्याच्या नंतर एकाच दिशेने हलवायचं आहे. इनो टाकल्याच्या नंतर लगेच आपल्याला अप्पे बनवायला घ्यायचं आहे. अप्पे पात्र गरम झालं आहे, त्यामुळे थोडंसं तेल टाकून घेऊया. आता सर्व याच्यामध्ये आपण हे मिश्रण एक एक चम्मच टाकून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटं झाकून ठेवल्याच्या नंतर आपण हे अप्पे पलटी करून घेऊया.
लवण तिथे आणा.
अशा प्रकारे सर्व अप्पे आपण पलटी करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले इन्स्टंट अप्पे तयार आहेत. आता आपली चौथी रेसिपी आहे मिनी उत्तप्पम. त्यासाठी लागणारे साहित्य: इन्स्टंट रेडिमिक्स अर्धा कप, दही पाव कप, शिमला मिर्च, गाजर, कांदा, टमाटर आणि पाणी आणि मिरी पावडर. एका बाउलमध्ये अर्धा कप इन्स्टंट रेडिमिक्स घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाव कप दही टाकायचं आहे. याच्यामध्ये मी एक चमच कांदा, एक चमच शिमला मिर्च, एक चमच गाजर टाकलेला आहे. मिरी पावडर थोडंसं टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रणात आपण दोन ते तीन चमच पाणी टाकणार आहोत. बॅटर आपल्याला घट्ट असे करायचे आहे.
जसं आपण इडलीसाठी आपण बॅटर बनवतो तसं बॅटर नाही बनवायचं आहे, थोडंसं सैलसर पाहिजे. पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. पॅन गरम झाला की थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आपल्याला छोटे छोटे असे उत्तप्पे बनवायचे आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या भाज्या टाकू शकतात. वरती मी याच्यामध्ये सजवण्यासाठी टमाटरची स्लाइस ठेवत आहे. कोथिंबीर आपण जेव्हा रेडीमिक्स बनवलं तेव्हा त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली होती, त्याच्यामुळे मी वरतून कोथिंबीर टाकत नाही. थोडंसं वरतून तेल टाकून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर हे पलटी करून घेऊया आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घेऊया. अशा प्रकारे आपले मिनी उत्तप्पे तयार आहे. याच्यापासून तुम्ही वेगवेगळे असे दहा नाश्ते बनवू शकता. आपण घरीच हा इन्स्टंट रेडी मिक्स बनवल्यामुळे हेल्दी आहे व आपण हे एक महिना बनवून ठेवू शकतो. आपण या व्हिडिओमध्ये चार नाश्ते कसे बनवायचे ते बघितले आहेत. तुम्ही यापासून मेंदूवडा, उत्तप्पा, भजी आणि आणखीन खूप काही नाश्ते बनवू शकता. व्हिडिओला लाईक केल्याबद्दल आणि बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसेच अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व मराठी गृहिणीला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा व घंटी दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.